Guys, welcome to my new blog. तर गाईज, आज आहे फार्म हाऊसवरती आणि आज आहे दुसरा दिवस फार्म हाऊसवरती. आणि बघा सगळी पावतान आणि बघूया आहे. बघूया पाण्याने बघा पावतान. कॅन्डिडोला आवी भाई फोटो काढतो. पाणी गरम आहे का थंड आहे? बघू रे. ए बाबा बाबा, हे बरं आहे ह्या पण अंगवल डायरेक्ट बरफ आहे, बरफ बाबा. आ एक ना पाणी 4 पर्यंत तापल. मी ना पावत. हे बघ उऱ्या टाकायला गेले. एवढं थंड पाणी आहे. काही काहीच आपलं दोन वाघ पसरल्यावरती पोजिंग मारायला, पोजिंग मारतात. Back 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 pose, back pose, leg pose.
देखो ना फोटो में, फोटो देख. अरे देखो ना फोटो.
टाकाऊ रे मग. माझी नाही हिंमत गाईच, लय थंड पाणी आहे.
अरे तू हमारे खाने ये पकड़ना इसको.
हे काय आहे?
ओ यार, डुबा देगा.
फुल मजा करता. थंडी वाजते का नाही ना?
डुबा डुबा डुबा.
ए. मी या खड्ड्यान पावताव. हे टाक उडी टाक.
अरे हाथ पकड़, कूदेंगे एक साथ.
हे टाक, डाल डाल, डर रे, उसके ऊपर डाल. एवढा थंड पाणी मी नाही आगोल धुवू शकत काही. जिरी बस. खीर बनवतो पोर. आणि हे पावतान माझी नाही हिंमत काय पावाची, शपथ सांगतो मी. एवढं थंड पाणी आहे. आपला ब्लॉग गाईज जग्गू शूट करतो. जग्गू रील स्टार आहे ती. घे.
गाईज, हे लोकांची मस्ती बघू शकता तुम्ही. येड्यासारखे तर मस्ती करायले हे लोक. काम धंदे नाहीत. गाईज, एवढं घाबरत आहेत हे लोक पाण्यात जायला पण, तरी पण जात आहेत. अवि भाऊ, निक्कू भाऊ, आपला सुजल भाऊ बघू शकता तुम्ही. कुठे पण जिम चालू करतो, कुठे पण जिम चालू करतो, कुठे पण जिम चालू करतो.
जिम चालू होता है तो पानी में क्यों ना? हाँ, अभी नहीं दिख रही, अभी दिख रही.
गाईज, हिला बघू शकता तुम्ही, येड्यासारखी करायली. आणि हा सुजल आणि ही मी. आमच्या सोनू भाऊला बघा, आला सोनू भाऊ. आता हे दोघं जाणार आहेत. सोनू भाऊ, सोनू भाऊ, तिला खांद्यावरती तर घे, खांद्यावरती घे.
बघा फोटोशूट चालू आहे यांचा. यो एक बसले जंगली. थंडी लाग रहा का रे? यो एक आले आपलं माकड. आता ते राधिका गेली, तिला तर थंडीला वाजत, ती कधी पण पावत, कधी पण पावत, तिला थंडीला वाजत.
तिचा काय भरोसा आहे?
आता यांची मजा का.
खोल खोल, उडी मार, उडी मार.
बॅक जम्प का, बॅक जम्प.
3, 2, 1, go start. तुम्ही सोबत चला. वन, चला तुम्ही. 1, 2, 3.
फसवला फसवला.
आता मी उडी मारल.
काही जेवढी मेहनत करून उतरलो पाण्यात आणि कॅमेरा पाहून दिलता व्हिडिओ करायला, तो स्टोरेज फुल झालता. एवढी मेहनत घेताय, कसं उडी मारता?
अरे भाई बहुत बिल्ला उड़ी मारे थे क्या भाई, यहाँ से देखो, यहाँ से ना वहां गए थे भाई.
आता परत एकदा मी ही दशा तो डरा दाखवतो तुम्हाला.
आता मागणे बॅक जम्प गाईस बघा.
कोण ना कोण ना.
हा? चालू काय, चालू काय, चालू सायडो सायडो सायडो.
कमी आहे.
चला.
मम्मी की कसम नहीं खाली.
गलत गलत.
हे काय कापरलं?
गाईज पाहून पाहून दमलो, थंडी पण वाजतंय. एवढ्या भारी भारी उऱ्या टाकलेल्या ना मी नाही, पण ते व्हिडिओ स्टोरेज भरलेला, त्याच्यामुळे व्हिडिओ ना आल्या. आता स्टोरेज खाली गेले, कारण की दररोज ब्लॉग असताना आज पण आपल्या व्हिडिओ शूटला जायचं होतं, पण फार्म हाऊसला 2 दिवस होते, त्याच्यामुळे नाही गेलो व्हिडिओ शूटला. बघू तरी पण अजून पण कॉल येऊ शकतो म्हणून आता जायला लागेल. एक कॉल आला तर दुसरा, बाकी मित्रांचा कॉल ओके तर होऊ शकतं हँडल. अजून बघा ते तर आहे पाण्यानंच. मी आलो साईडला, बस आला. आता हे बघा सांगा का खाले काही सांगा उकरला मस्त धमाल. आजची काल आलतो आम्ही, कालची रात्र पण होतो आणि आजची रात्र पण आहे, आजचा दिवस आहे. उद्या थर्टी बस आहे, थर्टी बसला जाऊ. थर्टी बसला फार्म हाऊसची प्राईस भरपूर होती म्हणून आम्ही थर्टी बसला बुक केला. म्हणजे 4-5 पटीने प्राईस वाढते रे 2 दिवसांत उद्यापासून फार्म हाऊसची. त्याच्यामुळं आता 2 दिवस अगोदर मजा केली. आणि थर्टी बसला पण कसं पण या आहे काही करू शकत ना. आता मस्त की मॅगी घाले आणि 1 वाजले. आंघोळ तर इथंच झाली, आता परत गरम पाण्याने आंघोळ धुताव. रात्री झोपलो मी 4:30ला, 4:30ला मॅगी बनवून खाली न झोपलो, 7ला उठलो.
मग लगेच पवाला. लय थंड पाणी होता, आता बरं वाटतं जरा. आपली बॉडी जरा उतरले. कमबॅक होणार गाईस जानेवारी महिन्यापासून. जानेवारी हाफ जानेवारी होते, 15 दिवस होते जानेवारीचं, त्यावर लगेच आपण कमबॅक करू आपल्या बॉडीवरती. पुन्हा एकदा आपण प्रोटीन घेत राहू, बॉडी बनवत राहू. मग माघार मग आता एक हाडूक सरले असं वाटतं मला. हे बघा धावतान. ए बाबा काय ए, माझ्या जवळ कुठे येता?
छोटे बड़े इसमें बता.
हे धर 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 धर, हे धर, हे धर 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 लावत.
नहीं भाई.
ढकल ढकल, हे ढकल ढकल ढकल, हे ढकल. गाय ती बानू आहे ना, सगळ्यांनी ढकल तर पाण्यानं ती ना उतरत. धर फोन धर. जगू भाई हाताला काय लागले? अजून कॉलला नाही.
गाईज, हा माझा नख बघू शकता तुम्ही, खूप दुखत आहे.
ए डुप्लिकेट आहे, डुप्लिकेट आहे ते पण सांग.
हा नकली आहे गाईज तो.
फॅमिली किसी चिपकवलो.
अच्छा, चिब्बूने चिपकवला होता का मी कुठे?
चिब्बूचा मतलब सांग.
शंभूर का? हा?
बाप.
काय माहिती काय.
हा बाय, मग बापला असं लावत.
बाप बाप.
मेरा डॅडी नहीं लगाता ऐसा चीज.
जे बघा हे परत चाललं पवायला. सुकलं का लगेच पावतान ना. तू पण चालली?
हो.
जा मग.
अरे चलो,
गरम 4 वाजता गरम होईल.
अरे चलो ना सब लोग.
काय आला?
आलिया भाई, अपने को 12 वीडियो बनाने हैं.